तर सहावा प्रश्न काय? सी ए टी जसे तीन हजार एकशे वीस तसे जे आहे या ठिकाणी अक्षर त्या अक्षराला दोन हजार एकशे तेरा हे आलेलं आहे. तर आपण या ठिकाणचं पाहूया. तर बघा सी ए टी, सी म्हणजे तीन नंबरवर आहे, ए एक नंबरवर आहे आणि टी वीस नंबरवर आहे. तर याच्यासोबत पुढचा जो अंक आलाय तीन हजार एकशे वीस, तर हेच संख्या जी आहे तीन हजार एकशे वीस आलेली आहे. तर आता ज्या ठिकाणी इथं दोन हजार एकशे तेरा आलेत म्हणजे दोन नंबरवर कोण आहे?
बी.
एक नंबरवर कोण आहे?
ए.
आणि या तेरा नंबरवर कोण आहे?
एम.
यम. म्हणजेच बी ए यम हे या ठिकाणी पर्यायामधून योग्य आपलं उत्तर आहे.
एम.
पर्याय क्रमांक दोन बी ए एम हे बरोबर आहे.
दोन.
सातवा प्रश्न काय म्हणलेला आहे? वाय ए जसे बी एक्स तसे डब्ल्यू सी बरोबर जसे काय? या ठिकाणी बघा पंचवीस एक तसे दोन चोवीस केलेला आहे. का आलेला आहे या ठिकाणी? या ठिकाणी बघा हे जे पहिलं अक्षर आहे पंचवीसचं आणि इकडचं हे जे शेवटचं आहे म्हणजे ह्या चोवीस मध्ये जर एक मिसळला तर पंचवीस आलेला आहे. म्हणजे तसंच आपलं हे जे ठिकाणचं डब्ल्यू आहे या ठिकाणचं दुसरं जे अक्षर आहे या ठिकाणी बावीसशे आलेलं आहे. आता एक मध्ये परत एक मिसळला तर दोन आलेले आहेत. मग ह्या तीन मध्ये जर आपण परत एक मिसळला
चार.
तर चार आलेले आहेत. आणि बावीस मध्ये एक मिसळला आपला
तीन.
बावीस मध्ये एक मिसळला तेवीस आले आणि तीन मध्ये एक मिसळला चार आले.
T V. T V.
D आणि या ठिकाणी व्ही बावीस नंबरला व्ही आहे, चार आणि बावीस, डी आणि V.
V. V.
D V. B C E जसे जी एच जे तसे व्ही डब्ल्यू वाय म्हणजे याच्यासोबत व्ही डब्ल्यू वाय आलेले आहेत. तर यांचा संबंध कसा लागला आधी आपण पाहू, तसाच याचा याच्यासोबत संबंध आपण लावू. आता बी सी आणि ई या ठिकाणचे दोन घेतलेत आणि एक घेतलेला आहे या अक्षर मालिकेमध्ये. बी सी मधले दोन आणि हा ई शेवटचा घेतला. तसा त्याच्यासोबत काय घेतला होता? जी एच आणि जे घेतला होता. आता आपल्याला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की व्ही डब्ल्यू आणि वाय दिलेला आहे. तर आपण काय करायचं की त्याच्या पाठीमागचं जे आहे याच्यामधले दोन अक्षर क्यू आर आणि टी घ्यायचा आहे. क्यू आर T क्रमांक तीन हे क्यू आर टी या ठिकाणी येत आहे.
R T.
कारण का अक्षर मालिकेतली पहिल्या अक्षर मालिकेमध्ये एक सोडून दोन आणि तिसरा सोडून चौथा घेतला, दुसऱ्या अक्षर मालिकेमध्ये एक सोडून दोन आणि तिसरा सोडून चौथा घेतला. तसंच शेवटच्या अक्षर मालिकेमध्ये ठेवला होता हा, तर पहिला सोडून दोन घेतले होते आणि चौथा घेतला होता. तसा त्याच्या मागच्या अक्षर मालिकेमधला आपण एक सोडले दोन घेतले त्याच्यातले क्यू आर आणि चौथा घेतला टी.
झालं का? नववा काय म्हणते? डी सी तसे काय जसे जी एच एफ तसे एस टी आर. असं केलेलं आहे आपल्याला. याच्यासोबत काय आहे ते सांगितले आपण. इकडचे आपल्याला जोडी लावून दिले, आपण अगोदर इकडं पाहायचं. जी एच एफ मध्ये काय आहे? सात आठ सहा आहे आणि एस टी आर हे कोणत्या स्थानावर? एकोणीस वीस अठरावर आहे. यांचा सिक्वेन्स कसा लागला तर सहा कडून अगोदर सात कडे गेलं आणि सातच्या नंतर आठ आले, असे म्हणजे अनुक्रमे संख्या. तसं अठरा कडून इकडे एकोणीस ला गेली आणि नंतर वीस झालेली आहे. तर या ठिकाणी कसा लागलाय बघा, या ठिकाणी तीनच्या नंतर चार आलेले आहेत. हा, मधल्या संख्येकडून इकडे चार आले तर नंतर इकडे पाच गेलेले आहेत. तसंच आपल्याला ह्या मधल्या संख्येकडून ही संख्या येणार आणि नंतर ही शेवटची संख्या येणार आहे. तर आपल्या पर्यायामध्ये जर आपण पर्याय काय म्हणलेला आहे, एम एन ओ या ठिकाणी तेरा, चौदा आणि पंधरा या ठिकाणी येते का? तसंच अनुक्रमेच एम एन ओ यायलेत म्हणून ही काही येणार नाही. X W Y, X डब्ल्यू आणि वाय, एक्स डब्ल्यू आणि वाय.
चोवीस, डब्ल्यू वाय,
वाय किती स्थानावर आहे?
पंचवीस,
पंचवीस. डब्ल्यू
तेवीस, चोवीस,
तेवीस आणि एक्स चोवीस. त्याचा यायला का बघा बरं, तेवीस नंतर चोवीस आणि चोवीस नंतर हे पंचवीस, यासारखंच हे आलं का?
हो,
म्हणून एक्स डब्ल्यू वाय या ठिकाणी आपलं बरोबर राहील.
बरोबर आहे.